रात्री शेतात दिसलं शेजाऱ्यांना जळतं शव, झोपेतूनच उचललं अन् थेट अंत्यसंस्कार केलं. सोलापुरात भयंकर घटना, गुपचूप रात्रीच उरकला अंत्यसंस्कार. असं काय घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra newsला जरूर सबस्क्राईब करा. लोणीची भाग्यश्री व तेलंगणाचे बसवराज यांचं 2014मध्ये लग्न झालं. 2 वर्षापासून हे दाम्पत्य निंबर्गीतील शेतात राहत होतं. गेल्या काही महिन्यापासून दोघा पती पत्नीमध्ये वाद सुरू झाला. ही गोष्ट पतीने भाग्यश्रीच्या आईवडिलांना सांगितली. सासरवाडीत गेल्यावर पत्नी ऐकत नाही, नेहमी भांडण काढत असल्याची तक्रार दिली आहे. बसवराजनं मेहुण्याकडे तक्रार करताना म्हटलं की तुझ्या बहिणीचे चारित्र्य चांगलं नाही, तिचे निंबर्गी येथील एका व्यक्तीसोबत अनैतिक संबंध आहेत. त्याने दोघांनाही समजावलं होतं, मात्र पतीचा राग गेला नव्हता. याच रागातून रविवारी रात्री झोपल्यानंतर बसवराजने पत्नीच्या डोक्यात दगड घालून हत्या केली आहे. या घटनेनंतर आरोपी पतीनं आणि त्यांच्या भावाने पुरावा नष्ट करण्यासाठी मृत भाग्यश्रीचे रक्ताने माखलेले कपडे अंथरून जाळून टाकले. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. बसवराजच्या भावाने भाग्यश्रीची हत्या केलेली जागा दाखवली. घटनास्थळी बांगड्याचे तुकडे पडलेले दिसले.